शासनाला हा प्रश्न विचारायचा आहे की कोर्टाचा स्टे सांगून गेले अनेक दिवस कारवाई झाली नव्हती, मग अभियुक्तांचा सल्ला घेऊन ताबडतोब परवा दिवशी कारवाई कशी झाली? सगळ्या समाजाचं अतिक्रमण त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. शासन त्याला वेगळा कलर देण्याचा प्रयत्न करते.
बरं.
गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या भाषेत आता बोलले, मी त्यांचं वक्तव्य ऐकलं, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं.
हं, हं.
ते वेगळ्या दिशेनं हा विषय घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, हे दुर्दैव आहे. प्रथमतः मला आपल्याला सर्व महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना सांगायचं आहे की विशाळगडवरचं अतिक्रमण हा वेगळा विषय आहे आणि काल जी गजापूरला दंगल झाली हा वेगळा विषय आहे.
हं, हं.
विशाळगडवरचं अतिक्रमण काढावं यासाठी सगळ्यांनी संमती दिली होती, काही लोक कोर्टात गेले होते, त्यामुळे हे प्रकरण थांबलं होतं.
हं, हं.
शासनानं यात निर्णायक भूमिका घ्यावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा होती. विशाळगडवर सर्व समाजाचं अतिक्रमण होतं. आता शंभर एक अतिक्रमण निघालेत, कुणाचे निघालेत? प्रकाश पाटील आहेत, वेल्लाल आहेत, जामदार आहेत, मुस्लिम समाजाचे अतिक्रमण आहेत, ही सगळी अतिक्रमणं विशाळगडची काढली.
हं, हं.
मुळात मला हा मुद्दा आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगायचा आहे की विशाळगडच्या अतिक्रमणाचा विषय कालच्या दंगलीशी जोडला जातो हे चुकीचं आहे.
बरं.
विशाळगडचं अतिक्रमण हा वेगळा विषय होता, तो न्यायालयाच्या प्रक्रियेत होता, त्याच्यावर निर्णय झाला. परंतु विशाळगड बसून चार किलोमीटर जे गजापूर गाव आहे त्या गावामध्ये अतिक्रमणचा विषय नाही, गाव वसलेलं आहे, बसलेलं गाव आहे.
हं, हं, हं.
या गावामध्ये घुसून जी दंडुकशाही झाली, जे घरांचं नुकसान झालं, हे जे प्रसार माध्यमांना आपण बघतोय हे गजापूरमधलं सगळं आहे.
हं, हं. बरं.
ज्या गजापूरचा आणि या विशाळगड अतिक्रमणाचा काही संबंध नाही आहे. अशा ठिकाणी टार्गेटेड जे काही झालं त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय.
बरं.
अतिक्रमण काढण्याविषयी कुणाची हरकत या ठिकाणी नाही आहे, हे प्रथमतः मला महाविकास आघाडी म्हणून स्पष्ट करायचं आहे.